सरसकट आरक्षण द्या असा एक तरी पक्ष आहे का? असा एक तरी नेता इथं आहे का? प्रत्येक जणाची भूमिका काय? प्रत्येक जणाची भूमिका काय की मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजेच, पण ओबीसीत नको. हीच भूमिका आहे ना? असं कोण आहे इथं? आहे कोणाची ताकद की सरसकट कुणबी सर्टिफिकेट देऊन मराठ्यांना ओबीसीत आरक्षण द्या असं म्हणणारा कोण इथं आहे? मग जर हे सगळ्यांना माहिती आहे तर मग का कोणी बोलत नाही? का दोन चार व्यक्तीवरच फक्त आरोप होत राहतात? का दोन चार व्यक्तीलाच फक्त टार्गेट केलं जातं महाराष्ट्रात? मी म्हणून राजकीय भाषण करणार नाही बच्चू भाऊ, कारण मी कोणाचं नाव घेणार नाही. टार्गेट कोणाला केलं जातं, का केलं जातं, कशा पद्धतीने केलं जातं, हे सगळं महाराष्ट्र पाहतोय. आणि म्हणून सत्य आपण बोलतच नाही. सगळ्यांना माहिती आहे की मराठ्यांना जर एखाद्या पक्षानं, मग ते शिवसेना असो, उबाठा गट असो, शिंदे साहेबांचा आमची शिवसेना असो, भाजप असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी, सगळे पक्ष किंवा अपक्ष, कोणीही असं म्हणत नाही की सरसकट कुणबी जात सर्टिफिकेट देऊन त्यांचा समावेश मराठ्यांचा ओबीसीत करावा. कोणी माईकाला आलं नाही असं म्हणणार. तरी समाज पेटतोय, तरी समाज तीच मागणी करतोय. का आपण समाजाला समजून सांगत नाही? का सांगत नाही? आपण खूप प्रबोधनकार आहोत. का आपल्यावर अविश्वास निर्माण झाला? का झाला? कारण आपण कधीच या महाराष्ट्रामध्ये सत्य बोललो नाही. ना आरक्षणासाठी सत्य बोललो, ना शेतकऱ्यांसाठी सत्य बोललो, कधीच नाही बोललो. प्रत्येकाला माहिती आहे.